काल परवाचा झाला पोळा, कालची होती कर, पण कालचा शनिवार असल्याच्यानं आजचा आला रविवार. रविवारच्या दिवशी सगळे आपापल्या कामात राहतात करीच्यानं. पण एक असा प्रकार झाला इथं की Achalpur मधलं जे ईदग्याच्या बाजूचं जे I T I, त्याच्या मागच्या साईडला माझ्या पाहू शकता तुम्ही, तिकडे I T I government college आहेत ते. आणि त्याच्या इकडे हा कोणता पुरा म्हटलं, विलायतपुरा. विलायतपुरामध्ये काय घडलं ते तुम्ही डायरेक्ट डोळ्यानं पहा. तुम्ही या, दाखवतो मी तुम्हाला काय झालं तर. हे पहा, जवळपास या सात बकऱ्या, सात बकऱ्या जवळपास किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात बकऱ्या आहेत. सात बकऱ्याचे पोट फाडले, पोट फाडले, त्यांचा बाकीचा पोटातला मलबा हा बाहेर पडलेला आहे, हा दिसून राहिला. आणि स्थानिकांचं इथलं म्हणणं असं आहे की अ, ठसे दिसत आहेत हे बिबट्याचे, म्हणजे जर कधी अ, कुत्र्याचे असते तर छोटे पाय असते, पण जवळपास मोठे मोठे ठसे आहेत, तसे सांगून राहिले की बिबट्याचे ठसे असतील हे. रात्रीच्या वेळेला काहीतरी हा प्रकार झाला, अ, कारण संध्याकाळपर्यंत ते होते म्हणते इथं नऊ दहा पर्यंत, नंतर ते बारा एक दोन वाजता जो काही झाला असेल प्रकार समजा. जर कधी खरोखर हा जर बिबट्याचा प्रकार असेल तर हे तुम्ही पाहू शकता इकडे पूर्ण वस्ती आहे, वस्ती आहे, याच्यानंतरही इकडे घरं दिसून राहिली, इकडल्या साईडलाही घरं आहेत. जर कधी बिबट्याचा हा प्रकार असेल तर खरोखर हे खूप भयंकर बाब आहे, कारण की लहान लहान मुलं पण फिरू शकतात. हे बकरीवर जर कधी असा हल्ला झाला असेल, जर बिबट्या असणार तो तर, तर इथं स्थानिक नागरिकांना याचा धोका निर्माण होऊ शकते. वन विभाग याच्यावर काय कारवाई करते आपल्याला हे पाचच आहे. आता इथलं या दादांनी सांगताना सांगितलं की वन विभागाला आपण कॉल केला, पंधरा मिनिटात येतो सांगितलं, जवळपास वीस मिनिटं होऊन गेले, अजून आले नाही. पण जेव्हा वन विभागवाले येतील त्याची पुरी चौकशी करतील आणि आपण सुद्धा त्यांना विचारू की हे ठसे नेमके कशाचे आहेत, कारण की मोठे ठसे दिसतात, खरोखर हे बिबट्याचे असू शकतात. आता नेमकं आपण ते आल्यानंतर त्यांच्यासोबत सुद्धा बोलू. या तिडके काकांचा आहे, म्हणजे काका ही घटना झाली कशी आणि यावेळी तुम्ही ही घटना झाली तेव्हा होते कुठं?
घरी होतो.
तर म्हणजे शंका कशाची वाटून राहिली तुम्हाला, कारण की यांचे पोटच फाडून बाहेर टाकलेले आहेत आणि जवळपास सात आठ बकऱ्या या मरण पावल्या. म्हणजे तुम्ही घरी होते तर इकडे अ, आवाज आला असं काही काही तुमच्या लक्षात नाही आलं काय?
नाही, काही नाही आलं लक्षात.
अच्छा, किती वाजता जात असता तुम्ही इथून?
मी जातो इथून आठ साडेसातला.
अच्छा, या, याच्या आधी जसं बिबट्याचा एक संशय आहे इथं, तर बिबट्या याच्या आधी इकडल्या परिसरात कुठं दिसला काय?
नाही, दिसलाच नाही.
अच्छा, अच्छा. संशय समजा आपल्याला आता
हो, याच्या पहिले चार बकऱ्या मारल्या तर नाही ना अजून बी.
बिबट्याला.
हो, बिबट्या होता का अजून कोणी काय कोणाचं काही मला.
अच्छा, म्हणजे या सात होत्या, या सातच बकऱ्या होत्या की आ- आणखी होत्या यामध्ये?
याच्या याच्या पहिले होते ना, ते अजून होते समजा चार दहा चार आठ दिवस अजून अगोदर पहिले होते. अजून सहा चार पहिले खाल्ले आणि दोन आधी त्याच्या अगोदर खाल्ले. सहा बकऱ्या पहिले खाल्ल्या.
आणि या सात वेगळ्या.
हा, सात वेगळ्या.
जवळपास असे सांगून राहिले की इथं हा इथं ठसा दिसून राहिला, हा मोठ्या पायाचा ठसा दिसते, हा हा मोठ्या पायाचा ठसा आहे.
हा मोठ्या बाजार.
आणि बिबट्या म्हटलं तर त्याची उडी आपण पाहिली जाय, किती मोठी उडी मारते तो. इथून असा आला असेल किंवा होऊ शकते इकडून कुकडून फिरून इथपर्यंत आला असेल. आणि शेड बंद असताना आतमध्ये जासाठी तो इथून पण उडू शकते.
तीन पडले होते.
आणि तिनं पडले होते काय? होऊ शकते. त्याचं वेट वगैरे जर जास्त असलं समजा.
दोन असे पडले होते.
अच्छा, इकडे पडले होते, इथून उडून तो असा आतमध्ये गेला असेल.
हा, तीन एकच पडला होता.
अच्छा,
उडला होता. आम्ही आलो तर सकाळी पाहिलं तीन उघड पडला होता.
कठीण पडलेला होता.
हा.
वन विभागाले सूचित केलं का तुम्ही?
नाही.
नाही का? वन विभागाले सूचित करा, त्यांना बोलवा, त्यांना हा प्रकार सगळा सांगा. पण विभागवाले अजूनपर्यंत आले नाही. त्यांना व्हॉट्सअपवर काहीतरी फोटो पाठवले, कारण आजची कर आहे आणि ते काहीतरी वेगळ्या कामात आहेत तिकडे. कर म्हणजे खा प्यायच्या नाही, पण आज जो कार्यक्रम राहते बाहेर आज आणखी जंगलामध्ये तिकडे आहेत. पण आपल्या म्हणजे इथल्या Achalpur!! पोलीस स्टेशनले जे अर्ज दिलेला आहे, तक्रार केलेला आहे दीपक नारायण तिडके यांनी, तर ते विषय असा आहे की मोकाट कुत्र्यांनी कोठ्यातून घुसून सर्व सर्व एकूण सात बकऱ्यांना तोडताड करून केल्याची जागीच मरण पावले बाबत हे तक्रार आहे. पण जवळपास इथं आपण पाहतो की जे पंजे जे दिसते ना, थोडे ते संशयित आहेत ते, कारण मोठे पंजे दिसून राहिले. फक्त कन्फर्मेशन करासाठी यांना वेळ लागून राहिला, कारण की अजूनपर्यंत वन विभाग वन विभागवाले इथपर्यंत आले नाही. पण पण आपले परतवाडा Achalpur!! पोलीस स्टेशनचे कर्मचारी इथं आलेले आहेत. त्यांनी पूर्ण शहानिशा केली आणि जवळपास इकडे या, आता इकडे ज्या बकऱ्या मरण पावल्या त्यांच्यासाठी इथं गड्डा करून आता गाळायची प्रोसेस पण चालू आहे. इथं गड्डा करून आता ते गाळतील ते. पण जर कधी हा जर कधी बिबट्या निघाला तर ते खूप भयानक गोष्ट असू शकते, कारण की आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहिला, याच्या आधी सांगितलं मी का पूर्ण वस्तीच आहे, राहणारे लोकच आहेत, लहान लहान लेकरही पाहता तुम्ही इकडे फिरत राहतात. वन विभागानं लवकरात लवकर याची चौकशी करावं आणि याची या घटनेची पूर्ण शहानिशा करून यांना जे कन्फर्मेशन होते ते पूर्ण करून द्या.